ही आहे spiced buttermilk homemade मठ्ठाची अगदी सोपी रेसिपी. बटरमिल्क मठ्ठासाठी लागणारे साहित्य: 2 कप ताजे दही, 1 इंच आले, 1 हिरवी मिरची, 1 टेबलस्पून जिरे, 1 टेबलस्पून काळे मीठ, मीठ चवीनुसार घेता येते, 2 चमचे साजूक तूप, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, थोडीशी पुदिन्याची पाने आणि थोडेसे बर्फाचे क्यूब्स. मिक्सरमध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स दहीसहित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जितक्या प्रमाणामध्ये दही आहे तितक्याच प्रमाणात पाणी टाकायचे आहे आणि नंतर बर्फ टाकायचा आहे. शुद्ध तुपामध्ये जिरे, कढीपत्ता टाकून फोडणी करायची आहे. ताकाला आयुर्वेदामध्ये अमृतपेय म्हटले आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम असते, व्हिटॅमिन बी, पोटॅशियम असते. पोटासंबंधी अनेक तक्रारी दूर होतात. असे अनेक फायदे उन्हाळ्यामध्ये ताक पिण्याचे असतात. Take care, stay healthy, happy. God bless all.